तोडू नका, तोडू. बाप्पा बाप्पा
थांब, रानू भैरूकडे गेली.
घेऊन बघायचं असतो ना, लय भारी आंबे येतात.
रानू भैरूची पप्पी घे का? घे पप्पी, हाताला येते का तुझ्या? घे पप्पी घे का? भैरू भैरू म्हण का भैरू.
वास घेऊन बघायचं ना, कसला वास आलाय आबा?
रानू भैरू काय करतो तुला?
ओ बाप्पा, चांगला वास आहे आंब्याचा बारक्या.
हा हा, हे भैरू बघ. पप्पी घे, पप्पी घे भैरूची. चल राहू द्या, जागेलाच राहू द्या.
मी चलतोय,
हा हा, चला जा बा तू बी. हा बाला का तो चड्डी घातली नाही काय नाही. बास बास आता बास बास, तसं नसतं करा जा बा.
मी मारते मग.
हा मग मारत असत, मग चिडवायचं नसतं.
ओ बाप्पा, असं चालायचं.
हा चिडवायचं नसतं सर आबा तस. चला आता बाजूला चला, चला वा लांब हो आता, चला चला लांब व्हा, चला माग.
तिथला फोटो काढावा आमचा.
पप्पी घे दादा, पप्पी घे भैरू, चल घे पप्पी, चल दादा पप्पी घे भैरूची.
ते झाडापासून मामा मी घेऊ द्या पप्पी.
हा घे.
नाना घे ग पप्पी, पप्पी
हा हा थांब, रानू घेते.
घेते पप्पी.
रानू घे पप्पी, पप्पी घे.
नाना घे ग पप्पी, पप्पी पप्पी.
बस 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 बस, तू घेत आहे. हा तू घे. हा तू घे आबा, तू घे. हे दादा तू घे. बस, तसं नसतं चिडवायचं. चला
बैल.
चला बस आता बस.
म्हातारे.